जय जिजाऊ, जय शिवराय. बांधवांनो, छत्रपती शिवरायांची राजनीती, युद्धनीती, रणनीती शिस्तीत तयार झालेले स्वराज्याचे अत्यंत कर्तबगार पराक्रमी सरसेनापती संताजी घोरपडे यांचा जन्म भाऊबीजेच्या दिवशी झाला. त्यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन करतो. तो काळ स्वराज्यासाठी अत्यंत प्रतिकूल होता. छत्रपती संभाजीराजे यांना 1 फेब्रुवारी 1689 रोजी संगमेश्वर या ठिकाणी शेख निजाम उर्फ मुकर्रब खानाने कैद केले. औरंगजेबाने 11 मार्च 1689 रोजी छत्रपती संभाजीराजांची हाल हाल करून हत्या केली. स्वराज्याची राजधानी जुल्फिकार खानाने जिंकून घेतली. छत्रपती संभाजीराजांची महाराणी येशूबाई व युवराज शाहू आणि कुटुंबातील इतर सदस्यांना औरंगजेबाने कैदेत टाकले. स्वराज्यातील गडकिल्ले आणि बराच भाग औरंगजेबाने जिंकून घेतला. स्वराज्यातील खजाना संपला. बऱ्याच वतनदार सरदारांना असे वाटले की आता स्वराज्य संपले, त्यामुळे ते औरंगजेबाला जाऊन मिळाले. स्वराज्याचे छत्रपती राजाराम हे कर्नाटकात दूर जिंजीला जाऊन पोहोचले. अशा परिस्थितीत संताजी घोरपडे यांच्यावर सरसेनापती पदाची जबाबदारी आली. संताजी घोरपडे यांनी छत्रपती संभाजी राजांच्या हत्येचा बदला घेण्यासाठी ऑगस्ट 1689 रोजी तुळापूरला औरंगजेबाची छावणी असताना त्यांनी 2000 मावळ्यांना सोबत घेऊन औरंगजेबाचे 5 ते 7 लाख सैन्य असलेल्या छावणीवर हल्ला केला. औरंगजेब पळाला, नाहीतर संताजी घोरपडे आणि मावळ्यांनी त्याच वेळेस ऑगस्ट 1689 रोजी तुळापूरच्या छावणीतच औरंगजेबाची कबर खोदली असती. त्यावेळेस त्यांनी तंबूचे दोर कापले, तंबू जाळून टाकला, त्यांची सोन्याची कळस कापून आणली आणि आशिया खंडातील सर्वात मोठं बलाढ्य साम्राज्य असलेल्या औरंगजेबाची नामुष्की आली. औरंगजेबाच्या मनात मराठ्या मावळ्यातील कोणी जर धडकी भरवली असेल तर त्याचं नाव आहे सरसेनापती संताजी घोरपडे. पुढे याच संताजी घोरपडे यांनी ज्या शेख निजाम उर्फ मुकर्रब खानाने छत्रपती संभाजीराजांना पकडून दिले, त्याच्यावर आक्रमण करून त्याला जबर जखमी केले आणि पुढे तो तो त्यातच मारला, त्याचं दुःखद निधन झालं. अशा पद्धतीनं छत्रपती संभाजीराजांना पकडून देणाऱ्या आणि हाल हाल करून मारणाऱ्या औरंगजेबाला जबर शिक्षा करण्याचं काम सरसेनापती संताजी घोरपडे यांनी केलं.
औरंगजेबाचा चरित्रकार खाफीखान संताजी घोरपडे संदर्भात लिहितो की तो मुघलांची जे समृद्ध शहर असायचं त्यावर आक्रमण करून त्याची नासधूस करायचा आणि जे नामवंत सरदार आहेत त्यांच्यावर आक्रमण करून त्यांचा पराभव करायचा, यासाठी संताजी घोरपडे हा प्रसिद्ध होता. पुढे तो असं लिहितो की संताजी घोरपडेंसोबत ज्यांची लढाई व्हायची, युद्ध व्हायची, त्यावेळेस संताजी घोरपडेसोबत जे समोरचे आहेत त्यांच्यासमोर फक्त तीन पर्याय असायचे. एक, मारलं जाणं, जखमी होणं किंवा कैद होणं आणि तिसरा पर्याय पराजय. त्यातून जो कोणी वाचायचा तर तो स्वतःला स्वतःचा पुनर्जन्म समजायचा. पुढे तो असेही लिहितो की मुघलांकडे जे मातब्बर सरदार होते, एकही सरदार संताजी घोरपडे यांच्यासोबत लढाई करण्यासाठी तयार नसायची. अत्यंत जे शूर वीर पराक्रमी जे योद्धे होते, संताजी घोरपडे यांचं नाव घेतल्याबरोबर, हे समोर आल्याबरोबर त्यांची हृदय कंपायमान व्हायची, असे औरंगजेबाचा चरित्रकार खाफी खान लिहून ठेवतो. पुढे मल्हार रामराव चिटणीस त्यांनी लिहून ठेवलेलं आहे की मुघलांची घोडी पाण्यावर आली असता ते जर पाणी पित नसतील तर त्यावेळेस ते सैनिक त्यांना म्हणायचे, तुम्हाला पाण्यामध्ये संताजी आणि धनाजी दिसत आहेत का? अशा या शूर वीर पराक्रमी संताजी घोरपडे यांचा जो शेवट आहे अत्यंत दुर्दैवी आहे. या त्यांच्या पराक्रमाविषयीची माहिती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास लाईक व शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.